आर्णी तालुक्यातील लोणी कल्पवृक्ष महिला प्रभाग संघ जवळा यांची वार्षिक सर्वसाधारण सभा घेण्यात आली. यावेळी संघाचे विविध उत्पादनांचे स्टॉल देखील तिथे लावण्यात आले होते. उमेद अभियानाच्या स्वयंसहायता महिला बचत गटाअंतर्गत बचत गटातील महिलांनी कोणतेही केमिकल न वापरता उत्कृष्ट उत्पादनांची साधने स्वतःच्या हाताने बनवून विक्रीसाठी आणले होते. नारी शक्ती स्वतःची स्वयंसहायता करू शकते हे त्यांनी यावेळी सिद्ध करून दाखवले. तर यावेळेस खूप मोठ्या प्रमाणात स्त्री शक्तीचे उदाहरण पाहायला मिळाले. यावेळी पंचायत समितीचे स्वयंसहाय्यक प्रभाग कृषी व्यवस्थापक गोवर्धन पवार, कृषी सखी प्रीती नरस्कार, जोशना सोनटक्के, शुभांगी कडूकार यांसह प्रभाग संघाचे संपूर्ण पदाधिकारी आणि सामूहिक बचत गटाच्या महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमच्या प्रतिनिधी पूजा ढाले आणि आरिफ खान यांनी. स्थानिक स्वराज्य संस्थेतील महत्त्वाची संस्था म्हणून ग्रामपंचायतीची ओळख असून ग्रामसेवक हा शासन आणि गावकऱ्यांमधील महत्त्वाचा दुवा आहे. परंतु उमरखेड तालुक्यातील चित्र पाहिल्यास एकाच ग्रामसेवकांकडे 3 ते 4 ग्रामपंचायतींचा प्रभाव देण्यात आलेला आहे, तर काही ग्रामसेवकांकडे फक्त एकच ग्रामपंचायत आहे. काही मोजक्याच ग्रामसेवकांना जास्त ग्रामपंचायती आणि इतरांना फक्त एकच असा प्रभार देण्याचे नेमके कारण काय असावे? आर्थिक हितसंबंध की वरिष्ठ अधिकाऱ्यांची जवळीकता हे मात्र गुलदस्त्यातच आहे. अशा या भोंगळ कारभारामुळे ग्रामसेवक 8 ते 15 दिवसातून एकदाच ग्रामपंचायतीला भेट देतात आणि त्यामुळेच नागरिकांची कामे रखडली जातात आणि गावकऱ्यांना वेळेवर सुविधा देखील मिळत नाहीत. त्यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या सर्व गोष्टींचा बारकाईने अभ्यास करून ज्या ग्रामसेवकांकडे फक्त एकच ग्रामपंचायतीचा कारभार आहे त्यांना देखील इतर ग्रामपंचायतींचा प्रभार दिल्यास इतर ग्रामसेवकांवरील ताण कमी होईल आणि गावाचा कारभार सुरळीत चालण्यास मदत होईल. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य भीमराव गोविंदराव पाटील चंद्रवंशी यांची कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उमरखेड बांधकाम उपसमितीच्या प्रमुखपदी एका मताने निवड करण्यात आली. भीमराव पाटील यांनी तळागाळातील लोकांची जनसेवा केली असून ते श्री दत्तात्रय प्रभू संस्थानचे उपाध्यक्ष देखील आहेत. तर पोफळी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आणि अंबाळी गावचे माजी सरपंच पद देखील त्यांनी भूषविले आहे. तर भारतीय जनता पार्टीचे समन्वयक नितीन भुतडा, आमदार किसनराव वानखेडे, माजी आमदार प्रकाश पाटील देवसरकर, सभापती कृष्णा पाटील देवसरकर यांसह जिल्हा परिषद अध्यक्ष आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती श्रीपाल आडेव आणि सर्व संचालकांनी त्यांची नियुक्ती केली आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
हदगाव हिमायतनगर तालुक्याचे लोकप्रिय आमदार बाबूराव कदम कोहळीकर यांनी हदगाव पंचायत समिती येथे घरकुल योजनेसंबंधित आढावा बैठक घेऊन कोथळा, गुरफळी यांसह पुनर्वसित गावातील तसेच तालुक्यातील घरकुल लाभार्थ्यांचे हप्ते पेंडिंग राहता कामा नये आणि तालुक्यातील नवीन मंजूर लाभार्थ्यांना लवकरात लवकर घरकुलाचा पहिला हप्ता वितरित करण्यात यावा, अशा सक्त सूचना यावेळी त्यांनी प्रशासनाला दिल्या आहेत. याचबरोबर रोजगार हमी योजनेतील कर्मचाऱ्यांना घरकुल आणि इतर योजनेतील मस्टर तसेच इतर कामे तात्काळ मार्गी लावण्याचे निर्देश देखील देण्यात आले आहेत. तसेच तहसील कार्यालयात संजय गांधी श्रावणबाळ आणि इंदिरा गांधी निराधार योजनांची आढावा बैठक घेऊन लाभार्थ्यांना येणाऱ्या अडचणी सोडवण्यात याव्या, अशा देखील सूचना आमदार बाबूराव कदम यांनी दिल्या आहेत. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष कुमार खंड बाराव ताबारे यांनी. नारायणपूर कापूसतळणी येथील उर्दू शाळेत इयत्ता 5वीचे वर्ग सुरू करण्यासाठी विद्यार्थ्यांचे पालक उपोषणाला बसले होते. अखेर त्यांच्या प्रयत्नांना यश मिळाले. तर दर्यापूर विधानसभा क्षेत्राचे आमदार गजानन लवटे तसेच अमरावती लोकसभा क्षेत्राचे खासदार बळवंत वानखेडे यांचा देखील या यशामध्ये मोलाचा वाटा आहे. यावेळी अमरावती शिक्षण अधिकारी मुघल अंजनगाव, गटविकास अधिकारी तसेच शिवसेना उपजिल्हा प्रमुख महेंद्र दिपटे, शिवसेना तालुका प्रमुख कपिल देशमुख, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक विकास येवले, युवक काँग्रेसचे महासचिव नितेश वानखडे, गट शिक्षणाधिकारी सुधीर खोडे यांसह गावातील असंख्य नागरिक तसेच उर्दू शाळेचे विद्यार्थी आणि पालकवर्ग देखील उपस्थित होते. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दीपक इंगळे यांनी.